वापर नाही, ही राजकीय खेळी असेल. त्यांच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे की नगरपालिकेत जाऊ नये, डॉक्टर क्यातमवारनी वसमत नगरपालिकेत येऊ नये. अध्यक्षपदाचे उमेदवार पूर्ण वसमत जनतेला माहिती आहे की डॉक्टर क्यातमवार साहेब हे नगराध्यक्षपदाला उभा राहणार आहेत. त्याप्रमाणे आपण तयारी केली होती, सर्व जनतेने बघितलेलं आहे. पहिल्यांदा काँग्रेस पक्षाकडून मला जेव्हा मी इकडच्या पक्षामध्ये आलो तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की बाबा आता हे आमदारकीचे इलेक्शन झाल्यानंतर की नगराध्यक्षपदाला मला उमेदवारी मिळेल का, तर त्यांनी सांगितलं होतं की उमेदवारी तुम्हाला देता येणार नाही. आणि त्यानंतर मी तो पक्ष सोडला. इकडे आल्यानंतर ह्यांनी पण म्हणले की बाबा मला नगराध्यक्षपदाची उमेदवार देऊ. ऐन टाईमला त्यांनी माझं पक्षाचं तिकीट कट केलं. नंतर BJPने आपल्याला बोलून 2 नंबरला आपलं नाव टाकलेलं आहे. त्यावेळेलाही मी त्यांना सांगितलं की बाबा याच्यामध्ये धोका नको, तुम्ही 1 नंबरला नाव टाका, नाही तर मला नाही दिले तरी चालेल, कारण मी अपक्षाची तयारी केलीच होती. परंतु तुम्ही 1 नंबरला न टाकता त्यांनी 2 नंबरला टाकलं, कारण त्यांचे उमेदवार म्हणत होते की मी माघार घेतल्यानंतर 2 नंबर तुम्हीच राहता आणि तुमची उमेदवारी पक्की होईल. परंतु काल अचानक त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी सांगितले की आम्हाला जुनाच उमेदवार द्यायचा. ही राजकीय खेळी असेल, त्यांच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे की बाबा जर समजा आता नवीन उमेदवार एका दिवसातच येऊन जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी घेत असेल तर त्यांच्या कार्यकर्त्यावर अन्याय होईल असं त्यांना वाटलं असेल. तर काय राजकीय खेळी अशी होती की तो नवीन उमेदवार नगरपालिकेत जाऊ नये, डॉक्टर क्यातमवारनी वसमत नगरपालिकेत येऊ नये, ही जर त्यांची भूमिका असेल तर ही जनता अपक्ष उमेदवार म्हणून डॉक्टर क्यातमवार आणि त्यांच्या मिसेस सौ सविता क्यातमवार यांना निवडून देतील आणि 3 तारखेला नक्कीच सौ सविता मारुती क्यातमवार हे नगराध्यक्ष होतील अशी मला आशा आहे. विश्वासघात म्हणण्यापेक्षा राजकीय खेळी काहीतरी होत आहे हे सगळ्यांना कळालेलं आहे की डॉक्टर क्यातमवारच्या मिसेस ही नवीन चेहरा नगरपालिकेमध्ये जातोय आणि ह्याला ते विरोध का करतायत तेच कळत नाही. एक तर त्यांना तिथला कारभार, माझे विकासाचे मुद्दे काय होते की बाबा कचरा, नळपट्टी, आपल्या नाली, रस्ते हे सुधारायचे आहेत आणि नगरपालिकेचा कारभार पारदर्शक करायचा. सविता क्यातमवार निवडून आल्यानंतर पहिला जर निर्णय असेल तर वसमतची नळपट्टी मी माफ करणार आहे कोणालाही, कारण पाण्याचे पैसे कसे घेता?